माझ्या मुलींना घेऊन आले मी सत्यशोधक हा सिनेमा बघायसाठी मुद्दामून, की फुले शाहू यांच्याविषयी माहिती हो मिळावी त्यांना आणि समाजासाठी त्यांनी काय केलं हे सगळं कळावं म्हणून.
आम्ही पहिला आज पहिले रिलीज झाला पहिला शो आम्ही सगळं समाज बांधवांनी, सगळं महिला वर्गाने बघितला आणि आम्हाला खूप आवडला आणि खूप छान, खूप भावुक झालं आणि खूप छान मांडलेलं आहे सावित्री आणि महात्मा फुले यांचं सगळं सत्यशोधक पद्धतीचं सर्व सगळं छान मांडलेलं आहे. सत्यशोधक पद्धतीने लग्न करावं हे समाजाला प्रेरणा देणारं आहे, ठरलेलं आहे. आणि मला वाटतं की सगळ्यात सगळ्यात जास्तीत जास्त फॅमिली सगळ्यांनी, सगळ्या महिला वर्ग सगळ्यांनी यावं आणि सगळ्यांनी हा पिक्चर बघावा. सावित्रीबाईचं पात्र जेव्हा ती महिला आत्महत्या करून तिच्याजवळ येते तेव्हा ती खूप जवळ घेते, तिला खूप आपुलकीने हे करते. ती खूप खूप भावुक क्षण होता हा पिक्चरमधला आणि हा महिला वर्गासाठी अत्यंत मार्गदर्शन करणारा पिक्चर आहे. त्यांनी सगळ्यांनी बघावा ही सर्वांना विनंती.
चित्रपट हा खूप छान आहे. आम्ही फर्स्ट डे फर्स्ट शो बघितला आहे आणि याच्यातून स्त्रियांसाठी म्हणजे काय काय केलेले आहे हे सर्व स्पष्ट केलेले आहे त्यांनी. म्हणून चित्रपट बघितला तर हे सर्व सर्वांना स्पष्ट होईल, म्हणून जास्तीत जास्त लोकांनी बघावं. चित्रपटामध्ये हे स्पष्ट दाखवलं आहे की स्त्रियांनी काय केलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, फक्त चूल आणि मूल नाही केलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि हे सर्व मतलब मोटिवेशनल आहे.
माझ्या
चित्रपट चांगला आहे, प्रत्येकाने येऊन बघायला पाहिजेत की महात्मा ज्योतिबा फुल्यांचे जे विचार आहेत त्यांनी कशा प्रकारे संघर्ष करून आपल्यापर्यंत पोहोचवलेत. प्रत्येकाने येऊन हा पिक्चर बघायला पाहिजे.
यातलं काय आवडलं तुम्हाला नेमकं?
याच्यात नेमकं हे सा म्हणजे तुम्हाला एक कन्क्लुजन सांगतो मी की महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जे कर्मकांडांना कर्मकांडांपासून कसं लोकांना वेगळं केलं आणि सत्यधर्म काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शिक्षणाबाबतीत काय सांगितलं?
जोपर्यंत समाज कुठल्याही क्षेत्रातील किंवा कुठल्याही घटकांना शिक्षण मिळत नाही तोपर्यंत त्याची वैचारिक प्रगती होणार नाही, हेच या चित्रपटातून दाखवण्यात आलेलं आहे.
अजून काय आवडलं?
आणखी त्याच्यात महात्मा फुल्यांनी आर्थिक मजबूती बाबतीतही त्यांनी विचार केलेला आहे. जोपर्यंत तुम्ही आर्थिक मजबूत आर्थिक प्रबळ होणार नाहीत तोपर्यंत कुठल्याही तुम्हाला म्हणजे चळवळींना असो किंवा दुसरे कुठलेही असो तुम्हाला त्याच्यात मजबूत करता येणार नाही.
त्यातलं भूमिका होत्या अतिशय सुंदर घेतलेल्या होत्या. चित्रपटामध्ये ज्या माहिती दिलेली आहे फुले फुल्यांविषयीची, सावित्रीबाई विषयींची, ती अतिशय सुंदर. आणि त्यात आणखी एक भर म्हणजे आपले लहुजी साळवे यांच्याविषयी जी त्यांनी जे मदत केलेली आहे फुलेंना, ते पण खूप सुंदरपणे साकारलेलं आहे. सत्यशोधक हा जो पिक्चर आहे खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे सर्वांनी येऊन बघावं ही विनंती.
काय आवडलं तुम्हाला नेमकं? प्रभावित झालं?
प्रभावी म्हणजे फुल्यांनी जे मांडणी केली, कर्मकांड काय असतं, धर्म काय आहे नेमकं, सत्यशोधक धर्म काय आहे आणि कर्मकांड काय आहे याच्याविषयी जो त्यांनी मत मांडलेलं आहे ते एकदम उत्कृष्ट आहे आणि चांगलं आहे. आजच्या पिढीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे.